धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावळदे तापी नदीचा पूल सध्या आत्महत्यांचे केंद्रबिंदू बनला आहे. या पुलावरून तापी नदीत उडी मारून आपला जीव संपवणाऱ्यांची संख्या गेल्या काही वर्षात शेकड्यांवर गेली आहे. दर महिन्याला सरासरी चार ते पाच जण येथे आत्महत्या करत असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. तापी नदीच्या या पात्रात बाराही महिने पाणी असते. त्यामुळे नदीत उडी मारल्यास बचावाची शक्यता कमी असते. विशेष म्हणजे केवळ धुळे जिल्ह्यातच नव्हे तर जिल्हाबाहेरील अनेकांनी देखील येथे येऊन आत्महत्येचा मार्ग स्वीकारल्याची पोलीस नोंद आहे. स्थानिक नागरिक व सामाजिक संघटनांकडून वारंवार या पुलावर दोन्ही बाजूंना उंच जाळी बसविण्याची मागणी केली जात आहे.
नमस्कार. अ, शिरपूर लगत असलेला अ, सावळदे रस्त्यावरील तापी पूल यावर नेहमी वारंवार लोकांनी उपोषणं केली त्या पुलावर जाळी बसवण्यात यावी यासाठी, कारण तिथे होणाऱ्या आत्महत्यांच्या घटनांचं प्रमाण हे कमी न होता नेहमी वाढतच चाललेलं आहे. ज्या वर्ष जेव्हापासनं तो पूल निर्माण झालेला आहे तेव्हापासूनच जनतेने मागणी केलेली आहे की पुलावर जाळी बसवण्यात यावी, परंतु शासनाकडून या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतली जात नाही.